नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मस्त मजेत ना? आशा करते सर्व मजेत असाल आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येबद्दल माहिती बघणार आहोत, पूजाविधी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर 24 जुलै 2025 वार आलेला आहे गुरुवार. या दिवशी दीप अमावस्या आलेली आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत देखील आलेला आहे. तर लोक झाडांची दिव्याची पूजा करत असतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. तर या दिवशी संध्याकाळी सर्व दिवे घासून पुसून करून त्यांची आरास मांडली जाते. धर्मशास्त्रात या अमावस्येला दिवे पूजण्याची अमावस्या देखील म्हटलं जातं. पूजा रोज आपण संध्याकाळी देवापुढे दिवा लावून करत असतो. शुभंकरोती कल्याणम म्हणण्याची पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर हल्ली लोक हे विसरलेले आहेत. धावपळीच्या जीवनामध्ये लोक हे आता विसरत चाललेले आहेत. तर अशा लोकांनी किमान या दीपामावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा लावून घ्यावी. असा एक सूचक करणारा हा सण आहे. तसेच आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा पूजा आणि पितरांची पूजा या दोन्हीचा हेतू साध्य करतो. दीप अमावस्यानिमित्त दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडे मुंग्या रूपाने दिव्यापाशी गोळा होऊन हे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि अन्नदानाचे पुण्य यातून आपल्याला प्राप्त होत असेल. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांची पूजा केली जाते. तसेच कणकीचे उखडलेले गोड दिवे बनवून नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी दिव्याची आरतीही केली जाते. आता शास्त्रोक्त पद्धतीने दिव्यांचे पूजन कसे करायचे? तर या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून समईपंथी निरंजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे. आपल्या घरामध्ये जेवढेही प्रकारचे दिवे असतील, मग त्या समया असतील, निरांजन असतील, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे, पितळाचे दिवे, तांब्याचे, म्हणजे जेही दिवे तुमच्याकडे असतील, चांदीचे, त्याचबरोबर नवरात्रातले दगडी दिवे, सगळ्या दिव्यांना काढायचं, स्वच्छ करायचं. कारण इथून पुढे आता खरी सणावारांना सुरुवात होणार असते आणि दिवे आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चामध्ये लागतात. मग हे दिवे स्वच्छ करून घ्यायचे छानपैकी, त्यांना घासून काढायचं, धुवायचं, कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर देव्हाऱ्याच्या जवळ पूजा मांडायची आहे. तर देवाच्या समोर आपल्याला ही पूजा मांडायची किंवा साईडला तुम्ही दिव्यांना तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी जिथे आरास मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्या. छान पाट मांडा, पाटावरती नवे वस्त्र अंतरा, त्या पाटावर खाली व आजूबाजूला तिथेच रांगोळी काढून घ्या.
मग पाटावर प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला तांदूळ टाकायचे. प्रत्येक दिव्याखाली त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा त्या तांदळावर अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा. तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता किंवा असंच ठेवू शकता. दिव्याखाली काहीतरी आपल्याला आसन ठेवायचं आहे म्हणून आपण तांदूळ घेऊ शकतो. त्याच्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर आपल्याला सगळे दिवे ठेवायचे आहेत. या दिव्यांमध्ये ज्या वाती आहेत त्या आपल्याला दोन वात करून एक वात बनवायची आहे. दोन वातीपासून एक वाती बनवायची. जसं बनवतो दोन लांब वाती घेऊन एक वात बनवायची. जोडवात आपण त्याला म्हणत असतो. तो जोडवातच असावी, कारण जीवाशिवाचे एकरूपतेचे आणि अद्वैतेचे हे प्रतीक म्हणून आपण जोडवात लावत असतो आणि जोडा सलामत राहावा म्हणून आपण जोडवात लावत असतो, अशी त्यामागची एक म्हण आहे. म्हणजे त्यामागचं एक कारण आहे. तो दिवा जो आहे तो व्यवस्थित तेवत राहतो, हे त्यामागचं सायंटिफिक कारण आहे. तर आता तेल टाकून सगळ्या दिव्यांमध्ये घ्या. तेल हे शक्यतो तिळाचं घ्या. जर तिळाचं तेल नसेल तर तुम्ही इतर कुठलंही तेल घेतलं तरी चालेल. सगळ्या दिव्यांचं तोंड जे आहे ते शक्यतो पूर्वेकडे येईल असं ठेवा. पश्चिमेकडे आलं, उत्तरेकडे आलं तरीही चालेल, पण जमल्यास पूर्वेकडे ठेवावं असं. दक्षिणेला या पूजेमध्ये जे दिवे आहेत त्यांचं तोंड येणार याची काळजी घ्या. नंतर कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणेशाच्या पूजेने करतो, त्यामुळे आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. त्यावर थोड्याशा अक्षदा आणि तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू शकत नसाल तर तुम्ही गणपती स्वरूप एक सुपारी ठेवू शकतात गणपती बाप्पा म्हणून तुम्ही ठेवलं तरी पण चालेल. सुरुवातीला गणेशाचं पूजन करून घ्यायचं आणि त्यानंतर मग जे काही आपण दिवे आहेत हळदी कुंकू लावून घेतलेलं तर त्या दिव्यांमध्ये तेल टाकून घ्यायचं, वाती लावून घ्यायच्या आहेत आणि ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दुर्वा, आगाडा, फूल हे सगळं अर्पण करा. त्यानंतर दिव्याला आपल्याला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. जमेल तेवढ्या दिव्यांना एकाला जरी तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. आता बघा, या ठिकाणी आपण दिव्याची व्यवस्थित पूजा केली, दिव्याला सगळ्या गोष्टी अर्पण केल्या. नंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. वस्त्रमाळ कधीही एक हळदीने एक कुंकवाने रंगवलेली असते, अशीच वस्त्रमाळ अर्पण करायची आणि दिव्यांची छान अशी आरास करायची. दिव्याची सेपरेट छान पूजा करा. गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. या दिवशी दुर्वांना महत्त्व आहे. आघाडीची पानंसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. जसं की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पणती म्हणतो. आता नैवेद्यामध्ये बघा, दूध आणि साखर किंवा दूध, गूळ किंवा लाया, बतासे, पेढे, फळ या गोष्टी तुम्ही कोणतंही तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर दिव्यांना नैवेद्य दाखवावास हात जोडून शुभंकरोती कल्याण म्हणावी. तर आता नैवेद्याच्या ठिकाणी खाली आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन करायचा, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची, नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आता या पूजेला मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. तर आता बघा, वात जर पुढे करायची असेल तर तुम्हाला ही वात गोड म्हणजे खडी साखर किंवा गोड एखाद्या पदार्थाने ती पुढे सरकवायची. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आयुष्य उजळावे अशी दिव्यांसमोर तुम्हाला प्रार्थना करायची. अशी दिव्यांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती व दिव्यांची नामावली म्हणायची आहे. आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला वात करून पितरांसाठी दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा आपल्याला लावायचा असतो, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. त्यानंतर बऱ्याच भागामध्ये कणकेचे दिवे बनवण्याची सुद्धा पद्धत आहे. तर कणकेचे दिवे जे आहे ते तुम्ही नुसते गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही आणि याचे एकमुखी दिवे तुम्हाला बनवून घ्यायचे आहेत. किंवा दुसऱ्या पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलं जातं, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी करून त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं जातं आणि त्याचे घट्ट पीठ मळून त्याचे एकमुखी दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही या कणकेचे दिवे या प्रकारे बनवू शकतात. तर एकमुखी दिवे आता हे जे दिवे आहेत ते 5, 7, 9, 11 याप्रमाणे तुम्ही बनवू शकता आणि या दिव्यांमध्ये तूप घालायचं असतं आणि त्यामध्ये फुलवात लावायची असते. कारण या कणकेच्या दिव्यांनी हे जे सर्व दिवे आपण प्रज्वलित केलेले आहेत, दिव्यांची पूजा केलेली आहे, तर या पूजेला ओवाळलं जातं. म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा लांब वातीचा वापर करायचा नाही. मनुष्याला म्हणजेच मानवाला तुपाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं आणि देवाला कधी तेलाच्या दिव्याने ओवाळायचं नसतं. आपल्याला जर कोणाचं औक्षण करायचं असेल तर मनुष्याला ओवाळण्यासाठी तेलाचा दिवा वापरायचा आणि देवांना ओवाळण्यासाठी कधीही तुपाच्या दिव्यानेच ओवाळायचं असतं. तेलाच्या दिव्याने देवांना कधीच ओवाळायचं नाही. म्हणून या कणकेच्या दिव्यांमध्ये तुपाचे दिवे लावायचे आणि त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं आहे. कारण आपण दीपपूजन करणार आहे, अग्निदेवतेचं पूजन करणार आहोत. तर शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची. कहाणी तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा ऐकू शकता. दिव्यांची कहाणी ऐकल्याशिवाय आपली ही दीप अमावस्येची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. कहाणी ऐकून झाल्यानंतर आपली पूजा पूर्ण होते. जो काही लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वजण खाऊ शकतो. ही पूजा तुम्ही सकाळी केली तरी चालेल, संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला केली तरी पण चालेल. दिव्यांमध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं, परत दिवे प्रज्वलित करायचे, हळदी कुंकू होऊन नमस्कार परत एकदा करायचा आहे. दीप अमावस्येला संध्याकाळी शुभंकरोती प्रार्थना म्हणून घरातले जे काही मुलं मुली असतील त्यांचं आपल्याला औक्षण करायचं असतं.
जसं आपण वाढदिवसाच्या दिवशी मुलांना चौरंगावर किंवा पाटावर बसून त्यांना हळदी कुंकू अक्षदा लावतो, त्यानंतर ओवाळणी करतो आणि त्यानंतर काहीतरी गोड पदार्थ त्यांच्या तोंडामध्ये टाकतो. अशाच प्रकारे घरातले मुलं मोठे असतील छोटे असतील तरी पण त्यांची पूजा करायची आहे. कारण मुलं किंवा मुली जे आहे ते वंशाचे दिवे असतात. मुली वंशाच्या पंथी असतात असं म्हटलं जातं आणि मुलं जे आहे ते वंशाचे दिवे असतात, म्हणून ते सुद्धा त्यांच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी होते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातल्या मुलां मुलींची सुद्धा पूजा करायची आहे. मुलांना ओवाळण्यासाठी या दिवशी कणकेचा एक दिवा बनवायचा आणि त्याच्यामध्ये तेल व लांबवात टाकून या दिव्यांनी ओवाळायचं, तूप टाकायचं नाही. तर हे सर्व दिवे पाहून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. या सगळ्या गोष्टी करताना आपल्याकडून काही चूक झाली असेल तर देवाला पूजा झाल्यानंतर फक्त हात जोडून मनापासून प्रार्थना करायची की हे देवा, माझ्या यथाशक्तीने मी साधी सोपी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर काही माझ्याकडून चूक झाली तर मला क्षमा असावी. अशी एक क्षमा प्रार्थना आपल्याला प्रत्येक पूजेमध्ये मागायची असते. कारण आपण माणूस आहे तर आपल्याकडून काहीतरी चुका होतच असतात. पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी दिव्यांची जी आरती आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. आणि या पूजेची उत्तरपूजा म्हणजे सांगता ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सगळे आपल्याला जे काय आपण साहित्य वापरलं होतं, फुलं वगैरे, ते आपल्याला सगळं साहित्य निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. दिवे आहेत ते व्यवस्थित परत स्वच्छ करून त्याच्या जागी व्यवस्थित ठेवून द्यायचे. जे काही कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत त्यातील वाती काढून घ्यायच्या आणि ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात. गूळ घालून बनवलेले दिवे असतील ते उकडून तर तुम्ही ते खाल्ले तरी चालतात वाती काढून. दीप अमावस्या शुभ मुहूर्त कोणता आहे ते आपण बघू. अमावस्येची सुरुवात होणार आहे 23 तारखेला उत्तररात्री 2:28 आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 जुलैला म्हणजेच उत्तररात्री 12:40. उदयतिथीनुसार दीप अमावस्या असणार आहे 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी. तर तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करू शकता. दीप अमावस्या ही तुम्ही गुरुवारी साजरी करू शकता. तर गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. तर 24 जुलै दुपारी 4:43 ते 25 जुलै सकाळी 5:49 आहे. हर्षण योग आहे तो 23 जुलै दुपारी 12:34 ते 24 जुलै सकाळी 9:51 आहे. सर्वार्थ सिद्धी योग संपूर्ण दिवस असणार आहे. अमृत सिद्धी योग 24 जुलैला असणार आहे दुपारी 4:43 ते 25 जुलैला सकाळी 5:49. तर या दिवशी उपवास ठेवल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते असं मानलं जातं. तर या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांती होते. केळी, पिंपळ, लिंबू किंवा तुळशीचं रोप लावलं जातं. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करत असतात. तर गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्येला व्रत करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारचे दोष आणि पापांपासून मुक्त केलं जातं. तर या दिवशी काही विशेष उपाय केल्यास संकटे दूर होतात. तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणं खूप शुभ मानलं जातं. दिवा लावताना त्यात लवंगही टाका आणि यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आणि यामुळे पितृदोष दूर होतो. अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, आनंद, समृद्धी भरभरून येत असते. वाईट गोष्टी, नकारात्मकता जी आहे ते आपल्या आयुष्यातला अंधार निघून जातो. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना.